Hello everyone, welcome to my channel that is cutie Adu. आणि तुम्ही बघत आहात आत्ता की माझ्या इकडे भरपूर साऱ्या गरमीनंतर आणि खूप साऱ्या उन्हाळ्यानंतर पहिल्यांदाच पाऊस पडतोय आणि इथली पूर्ण जी गरमी आहे वातावरणातली ते पूर्ण थंड वातावरण झालेलं आहे. बघू शकतात इकडे सगळी लोक ह्या पावसाचा आनंद घेत बसलेले आहेत. सगळे लोक असे बाहेर येऊन थंड हवेत बसलेले आहेत. आणि अद्विता पण तुमची त्या रूममध्ये बसलेली आहे. चला तर मी तुम्हाला अद्विता दाखवते. चलो अदू, अदू सियर, इकडे आहे अद्विता, खिडकीमध्ये उभं राहिली आणि पावसाचा आनंद घेते आणि थंड थंड हवा येते इथून खिडकीतून, तर त्याचा तो आस्वाद घेते मस्त. चला तर मग अद्विता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा, अद्विताची गाडी येणार आहे, रिमोटची गाडी. हा चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा अद्विता कसं उभं राहिली बघा, ती स्वतःच सांगते अद्विता कशी उभं राहिली मला सांगा म्हणून. अद्विता खिडकीमध्ये उभं राहिलेली आहे. आणि चला तर मग आता आपण आजचा ब्लॉग इकडे संपूयात. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एवढा मोठा आवाज बघितल्यानंतर तर तुम्हाला आता सबस्क्राईब करावंच लागेल. ही आहे अद्विताचा आवाज, असा आहे अद्विताचा आवाज. ओके चला तर मग बाय बाय. बाय बाय कर बाळा, बाय बाय कर, बाय बाय कर. चला अद्विताचा मूड नाही बाय बाय करायचाच, मीच तुम्हाला बाय बाय करते. Bye bye.